हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? I am fine everybody. कसं असतं माहिती आहे का, एखाद्या माणसाला त्याच्या मनासारखं जगू द्या. ही एक बाई, एक लेक, एक आई, एक बायको, ह्या सगळ्या नात्यांना काय म्हणतात, हे सगळे आई, बायको, बहीण, लेक, नात, आजी, बाई शिवाय शोभा नाही. बाई ह्या जगामध्ये असली तरच ही नाती तयार आहेत. बाईच नसेल तर ही नाती तयारच होत नाहीत आणि त्या नात्याला अर्थ पण राहत नाही. तर आजकाल बायाच बायांची दुश्मन कशा पाय झालेल्या आहे कोणास ठाव. माझ्यावर तर का नाही इतक्या बाया जळत्या त्या का नाही, काय सांगू तुम्हाला, लय बाया जळत्या त्या. काय त्या त्यांना जळून त्यांचं पोट कसं काय म्हणतात ते, मला वाटलं पिकलायच पेरू, पण पेरू नाही पिकलेला, काय माहिती लय पेरू पिकलं होतं, पण आता कुठं गेलं कुणास ठाव. तर चला, बाया का जळतात ती तुम्हाला सांगते. मला का नाही यूट्यूबला गडी नाही तर, पण बाया लय कमेंट करतात. आता बघा की काल परवा दिवशी म्या मजा मजानं ड्रेस घातला, मला आनंद वाटला म्हणून पोरीच्या शाळेचा ड्रेस घातला. ती बी पोरगी मला म्हणत होती, मम्मी तू शाळेत जात होती तेव्हा कशी दिसत होती ग? मी म्हणलं आम्हाला असला ड्रेस नव्हतं म्हणलं, आम्हाला चॉकलेटी कर्ट आणि पांढरा का नाही ही होता जम्पर, पांढरा जम्पर आणि लाल क चॉकलेटी कलरचं कर्ट होतं, नाहीतर चॉकलेटी आणि पांढरा असं फराक होते म्हणलं. म्हणली दोन येण्या घालत होता का कसं? मी म्हणलं काय नाही, आमचा बॉबी कटच असायचा म्हणलं, सहजासहजी दोन येण्या घालायला कधी मला प्रसंग आलाच नाही. बाकीच्या पुरी घालत होत्या पण मी घालत नव्हते. चल म्हणले आज तुझी मी का नाही इनी घालते. तर स्वातीच्या पुरीनं माझ्या दोन येण्या घातल्या आणि मी छोकलीचा ड्रेस घातला. छोकलीचा ड्रेस घातला तर ताडीनं लगेच काय केलं स्वातीच्या पुरीनं, लगे मला दप्तर तिचं आणून दिलं. लगे म्हणले सायकल चालव, आम्ही तुझा फोटो काढतो. मग आता फोटो काढलं, व्हिडिओ काढला, एक काढला मजा मजानं. हा बघा, लहानपणापासून का नाही आत्तापर्यंत दुसऱ्यासाठीच मी तर जगले आणि लोकांचंच ऐकलं. लहानपणापासून आईबाप तर नव्हती सोडा, भावाचं ऐकायचं, बहिणीचं ऐकायचं, शेजाऱ्या पाजाऱ्यांचं ऐकायचं, इकडं जाऊ नको, ही करू नको, आमकं करू नको, फलानं करून सारखी त्यांच्या बंधनात. लगीन झालं दुसऱ्याच्या बंधनात.
जरा चांगलं राहायला गेलं, जरा नटाफटा केला की लोक चार नावं ठेवायचे, आणि येडं वाकडं राहिलं की घरातले नावं ठेवायचे. हिला सगळं आहे तरी हिला नीट राहू वाटत नाही.
तेरा का चौदा राहिले.
पुन्हा नवऱ्याच्या बंधनात, आता नवऱ्याच्या बंधनातून पण थोडीशी बाहेर आली आहे. मनासारखं कधी तर जगावं वाटतं.
त्याला पाच दिवाळी झाला समजा पाच पन्नास
सगळ्यांना घाबरून जगले. आता स्वतःचं राज्य आलं तर वाटत होतं की स्वतःसाठी जगावं.
पैशाला थांबा.
लेकरांचं टेन्शन, नवऱ्याचं टेन्शन, बहीण भावाचं टेन्शन, आईबापाचं टेन्शन, नातेवाईकांचं टेन्शन, ह्याचं कसं होईन, त्याचं कसं होईन, ह्याला ही ह्यांना ही कमी पडल का, ती मला मागत्यान, त्यांना कुठून द्यावं, दिलं तर तेवढं त्यांचं समाधान होत नाही.
नाही जुळलं तर एक तर हत्ती तरी पाहिजे. बी म्हणत होते देऊ का मग एक
सगळ्या टेन्शनमधनं बाहेर निघून एक स्वतः हसायचा प्रयत्न केला, आनंदी राहायचा म्हणून पुरीचा ड्रेस घातला मी आणि हसून खेळून मस्त एन्जॉय करावं म्हणलं.
ह्या बारक्या गाड्यांनी कसं पळायचं काम धंद्याचं कवर होऊन जातं.
तर काय बायांचं काय पटन तसं राहावं आणि पचन तसं खावं. आता शाळेचा ड्रेस अंगात घातला म्हणून काय ते वाईट झालं का काय? लोकांसारखे एवढले तर कपडे घातले नाहीत मी, ती तर असं डोळं वासू वासू बघताय की तसलं व्हिडिओ फोटो.
दोनच हजार
लोक फेमस व्हायसाठी काय काय करतात,
त्याला बी माझी परत
कसला नको ते धिगाणा घालतात. काय काय बाया तर नवरा सोडून पळून चालल्या, काय काय करायला लागल्या. आणि मी शाळेचा ड्रेस घातला म्हणून काय बिघडलं? काय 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 तर गड्यांना असं नाव ठेवलं तुम्हाला सांगते फेसबुकवर, बाई तू शाळेचा ड्रेस घातलाच, उद्या तू लाईकसाठी नागडी नाचशील
तुला आधी सांगितलं होतं की रेशनचं
आणि मग तुला लय लाईक भेटतील. आता शाळेच्या ड्रेसमध्ये तर माझं काय कुठं अंग दिसलं नाही. शाळेचे कपडे कसे असतात तुम्हाला माहितीच आहेत. फुल कपडे अंग झाकून पाकून दोन्ही येण्या, काय त्याला काय लाली लिपस्टिक नव्हती लावलेली मी.
काहीच मिळत नाही, काय फक्त हाय फक्त धान्य मिळत. असं किती गावात तुला सांगतो की अडीचशे तीनशे माणसं आहेत या.
ज्या बाया भदाड्या आहेत का ना भदाड्या, डरामावानी टिपाडावानी, त्या बायांच्या तर पोटात लय आग पडली. कारण तीन लेकराची आई असून सुद्धा का नाही मी चांगली दिसते सेफमध्ये, मला कुणी म्हणत सुद्धा नाही हिला तीन लेकरं आहे ते. तीन लेकरांची आई असल्यासारखी मी दिसत पण नाही.
जायचं का
मग एका एकाच्या पोटात दुखतंय. आमच्या बायका डरामावानी झाल्या त्या, टिपाडावानी झाल्या त्या एका एका.
त्या खात्या पेत्या घरच्या आहेत, तुम्ही उपाशी घरचे आहे, मग आता त्यांनी काय करावं बरं?
तसं नाही अतुल मामा,
हो ती खाय प्याय घालत्यात बायकांना, आता तुमचं नवरं घालत नाही त्याला आम्ही काय करावं?
आमचा नवरा खाया बी घालत्यात, आम्ही आमच्या जीवाला खातो पण पण मला
हां, जेवायला नसतंय खायचं, पोटभर भाकरी कालवून खायचं असतंय.
कशाला डरामावानी व्हायचं होय?
हम्म. त्याच्याशिवाय धाक बी राहत नाही, नवरा बी मुठीत राहत नाही.
अहो बघा की नुसते आता माझी तब्येत सेफमध्ये आहे, त्याला आता माझी काय चूक आहे. आता झाली मला तीन लेकरं, तीन लेकरांची आई असल्याने दिसत नाही, पण ह्या बायांच्या पोटात दुखायला लागलं की, आणि काय गडी सुद्धा नावं ठेवायला लागलं, त्या बी गड्यांच्या पोटात दुखायला. त्यांना वाटत होतं आमच्या बाया डरामावाने टिप्पाडावाने उगाचच मोठाला ती काय म्हणते त्याला मुसळावाने, मग दुसऱ्यांच्या बायकांना बघून ह्यांच्या पोटात आग पडणारच की.
का टेम्पोचे हाव देवानी सोळा बारा हाव दे.
हा टेम्पोच्या हाव देवाने लागली ती नावं ठेवायला. काय चव आली. शाळेचा ड्रेस घातला, दोन्ही याने घातल्या तर मला मरणाचं लागलं ते नावं ठेवायला. तुला लाज वाटती का, पुरीच्या शाळेचा ड्रेस घातला, जसं पटन तसं राहावं की.
मग
अरे स्वतःसाठी जगू दे जरा, नवऱ्यासाठी जगती, नवऱ्यासाठी जगती, त्याच्या लेकरांसाठी जगती, या शेजारी का पाजारी काय म्हणतात म्हणून त्यांच्यासाठी, म्हणजे लोकांसाठी.
माणसं म्हातारपणात बी,
माझं स्वतःचं मन मला मारायला लागतंय की.
माणसं म्हातारपणी शिकते की.
पण काय गरज आहे, मी म्हातारी असू नाही तर तरणे असू, शेवटी माझं मन आहे, मला नको जगायला माझ्या मनासारखं. आता लोकांना म्हणलं तू हिंडायला जाऊ नको, मग काय ऐकायचं लोकांना? मला आता मला शाळेचा ड्रेस घालू वाटला, पण लोकांना ते घा मी घातलेला बघू ना चांगलं वाटेना, मग काय आता त्यांच्यासाठी मी घालायचं बंद करायचं. आता उद्या लोकांना मी कपडे घातलेले बघवायचे नाहीत, मग
अवघड आहे.
लोकांना उद्या मी अन्न पाणी खाल्लेलं बघवायचं नाही, मग
लोक काय बी म्हणत असतात, त्यांच्याकडे ध्यान देऊन जमत नसते.
म्हणून लोकांसाठी नाही स्वतःसाठी जगायचंय मला. आता हिंडणार फिरणार मस्तपैकी राहणार, नवऱ्यासाठी सुद्धा राहणार नाही, आता जगणार नाही, आणि त्या लेकरांसाठी बी नाही. घरात असलं स्वयंपाक करायचा, नसलं आपलं आपण खाऊन रिकामं राहायचं, पण कुणाची वाट बघायची नाही काय नाही. बरोबर आहे का ना अतुल मामा?
मग काय बरोबर आहे. ते असतातच कुठं घरी तेव्हा खायला आणि प्यायला टायमाला. ते येत्यात तवर तर झोपलेले असतात.
आता नाही चार महिने कामाला चाललं तर लागला मला शिकवायला.
<laughs>
ह्यांच्या त्या लग्नाचं बाशिंग सुटल्यापासून ह्यांच्या संग कष्ट करते भटीवर.
पण आपण सुधारला ह्याला महत्व आहे.
माझ्यापेक्षा दहा वर्षानं मोठा आहे तर,
तू काय
सुधारला ह्याला महत्व आहे, नाही तर नवरा सुधरत नाही.
माझ्यापेक्षा दहा वर्षानं माझा नवरा मोठा आहे तरी का नाही एवढ्या लहान वयात मी ह्यांच्या बरोबर चिकुल थापला. मी कधी चिकुल थापला होता का? तुमचं तर अख्खं आयुष्य गेलं होतं चिखलात.
मग का मी थापलो होता काय?
ह्यांची आजी आजा आई बाप सगळे चिखलातच होते.
जायचं अजून एकदा.
तुम्ही सांगा अख्ख्या भाळवणीतले माणसं कोणचा बिझनेस केलाय, आता म्हातारी झालं थकले ते म्हणून घरी येऊन बसले ते.
जायचं काय अजून एकदा?
सगळी इटभटीच आहे ते, काय तर.
इडबट्टीशिवाय हाय काय भाळवणीतल्या माणसांना दुसरं काय काम?
हम्म.
मग आता आहे का ना तू घरात बसून?
जे पण बाहेर जगाय गेले ना त्यांनी इडभट्ट्याच केलेलं आहे त्या.
आता तर सध्या आहे ना घरात बसून.
कोण? माझ्या नशिबाने मी घरात बसून आहे, तुमच्यामुळे थोडे घरात बसलेले आहे. तर चला हे व्हिडिओ इथं संपला, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. आणि कुणाला किती नावं ठेवायचं ते ठेवा, मी माझ्यासाठी जगणार आहे.
लयच मोड होती का तुझी?
मला वाटलं तर लेकरा बाळात राहीन, मला वाटलं तर एकटी कुठं बी जाऊन राहीन आणि आनंदानं जगल.
गाडी केली कापताना ते सुद्धा म्हणला तेव्हा कापली नाही एवढी असू दे म्हणलं आता.
लोकांना घरात बसून दुसऱ्यांना नावं ठेवणं लय
काय आला मग?
काल सकाळी तिथं सकाळी उतरलो, सकाळी उतरलो, इथं कार्यक्रम बिरेक्रम केला, संध्याकाळी सहा वाजता गाडीला बसलो, विटीला गेलो, विटीतनं रेल्वे भरली.
मोठा संघर्ष केलेला आहे. मी त्या संघर्षामधनं स्वतःचं अस्तित्व निर्माण करून कारण आज घरात बसून खाती या. माझ्यासारखं कोणाला सुद्धा जमणार नाही, आणि ज्याला जमतंय ना ती कधीच दुसऱ्याला नावं ठेवणार नाही.
मग काल दिवसभर कसं काय होतं?
चला जरा अतुल मामा संग बोलायचंय आपल्याला.
घरीच.